आमदार नितीन भाऊ पवार यांनी हिंगवे गाव येथील विविध कामांची पाहणी केली. आमदारांनी गावकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. दिनांक 16/10/2025 रोजी वेळ संध्याकाळी 7 वाजता कळवण हिंगवे, तालुका कळवण, जिल्हा नाशिकचे स्थानिक आमदार नितीन भाऊ एटी पवार यांनी आज संध्याकाळी 7 वाजता हिंगवे गावाला भेट देऊन गावातील विविध कामांची पाहणी केली. प्रामुख्यानं गेल्या अनेक वर्षापासून खराब झालेल्या रस्त्यांची समस्या, सार्वजनिक ठिकाणी संरक्षण भिंत विथ पायऱ्या बसण्यासाठी, स्मशानभूमीच्या ठिकाणी बसण्यासाठी शेड, विशेष म्हणजे लघु पाटबंधारे संदर्भात लवकरात लवकर पोट कॅनल काढू असं आवाहन करण्यात आलं. आमदार नितीन भाऊ पवार यांनी गावकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या तक्रारी ऐकून घेतल्या. हिंगवे ते ढेकाळे फाटा, कडक्यामोक, बेलबारी मार्गे कनाशी रस्त्यामुळे होणाऱ्या त्रासाबाबत गावकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. विशेषतः नवीन रस्ता चांगला न केल्यामुळे रस्त्याला चढउतार जास्त असल्यामुळे वाहन योग्यरित्या चढउतार करू शकत नाहीत, अपघाताचं प्रमाण जास्त असल्यामुळे एटी बस सुद्धा बंद पडली आहेत, अशी तक्रार संपूर्ण गावाने केली. त्यावर आमदार नितीन भाऊ पवार साहेबांनी तात्काळ फोन फिरवत संबंधित अधिकाऱ्यांना सांगितलं की रस्ता दुरुस्त करा व बस सध्या स्थितीत चालू करा असे आदेश देण्यात आले. नवीन कामासाठी अंदाजपत्रक तयार करण्यात आली. या भेटीदरम्यान आमदारांनी गावच्या विशेष मागण्याही समजून घेतल्या, तसेच अनेक योजनांचा आढावा घेतला. पुढील 15 दिवसात दुरुस्तीची कामं, बस सेवा चालू करणं, संरक्षण भिंत बांधण्यासाठी कामाला वेग देणं, स्मशानभूमी इथं बसण्यासाठी शेड बांधणीला वेग देण्यात येईल असं सांगण्यात आलं. गावकऱ्यांनी आमदाराच्या या त्वरित धडाकेबाज कारवाईबद्दल गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. या भेटीबद्दल गावातील समस्या लवकरच मार्गी लागतील अशी अपेक्षा गावकऱ्यांनी व्यक्त केली. उपस्थित मान्यवर आमदार नितीन भाऊ पवार, जिल्हा परिषदेच्या सदस्या जयश्रीताई पवार, आदिवासी समाजाचे नेते DM Gaikwad, panchayat समितीचे माजी सभापती विजय शिरसाट, वंजारीचे सरपंच योगेश ठुमसे, ठेकेदार राजू पवार, इतर मान्यवर उपस्थित होते. तसेच गावातील प्रमुख व्यक्ती पंचायत समितीचे माजी उपसभापती रमेश आहेर, सोसायटीचे व्हाईस चेअरमन सुदाम बागुल, माजी पोलीस पाटील उत्तम बागुल, माजी सरपंच निलेश बागुल, वाळू बागुल तसेच असे अनेक थोरले गावातील गावकरी मंडळी उपस्थित होते. विषय आता महिला मंडळ सुद्धा उपस्थित होते आणि तरुण तडफदार अनुभवी मित्रमंडळी सुद्धा उपस्थित होते. गावकऱ्यांच्या वतीनं विशेष आमदार व त्यांच्या संपूर्ण कार्यकर्त्यांचे आभार मानले, स्वागत करण्यात आलं. आमदारांनी पुढील भेटीची वेळ महिनाभरानंतर देण्यात आली आणि त्या भेटीच्या वेळी गावकऱ्यांच्या समस्या दूर होतील व नवीन कामाला वेग येईल असं आवाहन करण्यात आलं. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूज, कळवण तालुका प्रतिनिधी केशव पवार, कळवण.